नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण येणाऱ्या भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या लेटेस्ट नियुक्त्या या ठिकाणी कव्हर करणार आहोत, ज्या परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात अशाच नियुक्त्या आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत, ज्या नुकतंच झालेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व नियुक्त्या IMP असतात, येणाऱ्या भरतीमध्ये विचारल्या जातील अशाच असणार आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नुकतंच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न IMP आहे. तर महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालकपदी NIAचे प्रमुख सदानंद दाते यांची निवड ही करण्यात आलेली आहे. नियुक्ती अद्याप झालेली नाही, फक्त निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा आहे बघा, T20 विश्वकप 2026 याच्या ब्रँड ॲम्बेसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर रोहित शर्मा याची बघा T20 विश्वकप 2026 जो आपल्या भारतामध्ये आणि श्रीलंकामध्ये होणार आहे बघा, तर त्याच्या ब्रँड ॲम्बेसेडरपदी नियुक्ती करण्यात आलेली रोहित शर्माची. पुढचं आहे, भारताचे 53वे मुख्य सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर भारताचे 53वे मुख्य सरन्यायाधीश बनले आहेत न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. पुढचं आहे, भारताचे 15वे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? भारताचे 15वे उपराष्ट्रपती बनले आहेत CP Radhakrishnan, जे अगोदर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल होते 21वे, ते आता भारताचे 15वे उपराष्ट्रपती बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे 22वे राज्यपाल कोण बनले आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे 22वे राज्यपाल बनलेले आहेत आचार्य देवव्रत, ज्यांनी बघा संस्कृतमध्ये आपल्या पदाची शपथ ही घेतलेली आहे. ते सध्या गुजरातचे देखील राज्यपाल आहेत आणि आता महाराष्ट्राचे देखील नवीन राज्यपाल बनले, ज्यांच्यावर अतिरिक्त कार्यभार हा सोपवण्यात आलेला आहे, आपला अतिरिक्त कार्यभार हा सोपवण्यात आलेला आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा. लक्षात असू द्या, ते सध्या गुजरातचे आणि महाराष्ट्राचे या दोन राज्यांचे राज्यपाल आहेत. कोण? तर आचार्य देवव्रत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव कोण बनले आहेत? तर महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव बनले आहेत राजेश अग्रवाल. राजेश कुमार मीना यांच्या जागेवर आता महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव असणार आहेत राजेश अग्रवाल. पुढचा आहे प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो, तर याचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचे अध्यक्ष बनले आहेत V Narayanan. Shridhar Somnath यांच्या जागेवर V Narayanan हे आता भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे अध्यक्ष आहेत.
पुढचा आहे प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँक RBIच्या 26व्या गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँक RBIच्या 26व्या गव्हर्नरपदी संजय मल्होत्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? संजय मल्होत्रा. शक्तिकांत दास हे 25वे होते, त्यांच्या जागेवर संजय मल्होत्रा हे नियुक्त करण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे 49वे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाचे 49वे मुख्य न्यायाधीश बनले आहेत श्री चंद्रशेखर. आलोक आराधे यांच्या जागेवर श्री चंद्रशेखर सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे 49वे मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत. पुढचा आहे प्रश्न, भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत ज्ञानेश कुमार. कोणाच्या जागेवर? तर राजीव कुमार यांच्या जागेवर. राजीव कुमार यांच्या जागेवर ज्ञानेश कुमार हे भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवे निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर दिनेश वाघमारे हे UPS Madan यांच्या जागेवर दिनेश वाघमारे हे महाराष्ट्र राज्याचे नवे निवडणूक आयुक्त बनलेले आहेत. नवे निवडणूक आयुक्त आहेत दिनेश वाघमारे. तर निवडणूक अधिकारी कोण आहेत हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर S Chockalingam हे सध्या महाराष्ट्र राज्याचे निवडणूक अधिकारी आहेत. अधिकारी आणि आयुक्त दोन्ही वेगवेगळं पद आहे, जे लक्षात असू द्या. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC, तर UPSCच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अजय कुमार यांची केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नितीन करीर, जे अगोदर महाराष्ट्राचे मुख्य सचिव होते बघा नितीन करीर, तर यांची आता महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर रंजना प्रकाश देसाई. रंजना प्रकाश देसाई यांची आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती ही करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ ज्याला आपण BCCI म्हणतो बघा, तर BCCIचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर मिथुन मन्हास हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCIचे नवे अध्यक्ष बनले आहेत रॉजर बिनी यांच्या जागेवर. रेल्वे संरक्षण दल RPFच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनल्या आहेत? तर सोनाली मिश्रा ह्या रेल्वे संरक्षण दल RPFच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत. ICCच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर संजोग गुप्ता यांची ICCच्या मुख्य कार्यकारी अधिकारी CEO पदी नियुक्तीही करण्यात आलेली आहे. सध्या ICCचे प्रमुख किंवा अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा आहेत बघा. जय शहा जे पाचवे भारतीय अध्यक्ष आहेत.
पुढचा आहे प्रश्न, भारताच्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अनिश दयाल सिंह यांची भारताच्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. आता अनिश दयाल सिंह हे भारताचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. तर सध्या भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोभाल हे भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संस्था, ज्याला आपण युनेस्को म्हणतो बघा, तर युनेस्कोचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? तर खालेद एल एनानी हे युनेस्कोचे नवे महासंचालक बनले आहेत, खालेद एल एनानी. दोन लेटेस्ट घटना आहेत युनेस्कोच्या बाबतीत, त्या लक्षात ठेवायच्यात. नंतर युनेस्कोच्या मुख्यालयामध्ये बघा, जे पॅरिस फ्रान्स या ठिकाणी आहे, <clears throat> तर त्या ठिकाणी बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. आणि युनेस्कोने नुकतंच अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीमध्ये आपल्या भारताचा जो काही सण आहे बघा दिवाळी, तर याचा देखील समावेश करण्यात आलेला आहे अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीमध्ये युनेस्कोच्या. कोणत्या सणाचा? तर दिवाळीचा. पुढचा आहे प्रश्न, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, ज्याला आपण CISF म्हणतो, तर याचे महासंचालक कोण बनले आहेत? तर प्रवीर रंजन बनले आहेत, प्रवीर रंजन. इंडो तिबेटियन सीमा पोलीस ITBPचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? यावर एक प्रश्न तुमच्यासाठी मी देणार आहे, ज्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. इंडो तिबेटियन सीमा पोलीस ITBPचे नवे महासंचालक बनले आहेत प्रवीण कुमार. प्रवीण कुमार यांच्यावर बघा आणखीन एक महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आता ते कोणत्या पदाचे अतिरिक्त महासंचालक बनलेले आहेत? प्रवीण कुमार हे ITBPचे प्रमुख आहेतच, परंतु आणखीन एक पद आहे बघा ज्याचे ते महासंचालक बनले आहेत, त्या पदाचा अतिरिक्त कार्यभार हा त्यांच्यावर सोपवण्यात आलेला आहे. आता ते कोणता, तर ते आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMFच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उर्जित पटेल, भारताचे माजी RBIचे गव्हर्नर आहेत बघा उर्जित पटेल यांची आता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या IMFच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. भारताच्या 29व्या लेखा नियंत्रकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे किंवा कोण बनले आहेत? तर TCA Kalyani बनले आहेत. कोण? TCA Kalyani. पुढचा प्रश्न आहे, सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड, ज्याला आपण सेबी म्हणतो बघा, सेबी, तर या सेबीचे अध्यक्ष कोण बनले आहेत किंवा अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर तुहिकांत पांडे. तुहिकांत पांडे यांची सेबीच्या अध्यक्षपदी नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. प्रश्न चुकून प्रश्न रिपीट झाला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे 49वे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? श्री चंद्रशेखर बनले आहेत, लक्षात असू द्या. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती IOCच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनल्या आहेत? तर क्रिस्टी कॉन्व्हेंट्री या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनल्या आहेत.
भारताचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमित खरे यांची भारताचे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नेपाळच्या पहिल्या महिला ॲटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सविता भंडारी यांची नेपाळच्या पहिल्या महिला ॲटर्नी जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सुशीला कार्की यांची करण्यात आलेली आहे नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधानपदी. लक्षात असू द्या, सुशीला कार्की या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेतच, परंतु त्या नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश देखील आहेत. नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCIचे नवे सचिव कोण बनले आहेत? तर देवजित सैकिया हे BCCIचे नवे सचिव बनले आहेत. मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर देवेन भारती यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. जे अगोदर मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त होते त्यांची आता मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त कोण आहेत? निकेत कौशिक आहेत, ते देखील लक्षात ठेवायचे आहेत, निकेत कौशिक. नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या कुंभमेळा आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शेखर सिंह. शेखर सिंह यांची नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या कुंभमेळा आयुक्तपदी नियुक्ती ही करण्यात आली आहे. आशियाई विकास बँक ADBचे भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर एल सत्य श्रीनिवास. एल सत्य श्रीनिवास यांची आशियाई विकास बँक ADBचे भारताचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारताच्या रिसर्च अँड ॲनालिसिस विंग, ज्याला आपण रॉ म्हणतो बघा, रॉ, तर रॉचे नवे प्रमुख कोण आहेत? तर पराग जैन आहेत, पराग जैन. खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे नवे अध्यक्ष बनले आहेत सुधांशू मित्तल. सुधांशू मित्तल. पुढचा प्रश्न, सशस्त्र सीमा बल SSBचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? तर संजय सिंघल हे SSBचे नवे महासंचालक बनले आहेत. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMFच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उर्जित पटेल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विश्वास पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण फसाईचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण बनले आहेत? रजित पन्हानी हे भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण फसाईचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनले आहेत.
केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? मगाशी आपण अध्यक्ष पाहिले होते, आता आहेत सदस्य. तर UPSCचे सदस्य म्हणून सुजाता चतुर्वेदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्र महासभेच्या 80व्या अधिवेशनाच्या अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ॲनालिना बेअरबॉक. ॲनालिना बेअरबॉक यांची संयुक्त राष्ट्र महासभेच्या 80व्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. LICचे CEO R sorry LICचे CEO आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आर दोराईस्वामी. आर दोराईस्वामी यांची LICचे CEO आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड सेबीचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सुनील जयवंत कदम यांची सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा आहे, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ए राज राजन यांची विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय बॉक्सिंग महासंघाचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? अजय सिंह हे भारतीय बॉक्सिंग महासंघाचे नवे अध्यक्ष बनले आहेत. फ्रान्स देशाचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत? तर सेबॅस्टियन लेकॉर्नू हे फ्रान्स देशाचे नवे पंतप्रधान बनले आहेत. थायलंड देशाचे नवे पंतप्रधान कोण बनले आहेत? अनुतीन चार्नविराकुल हे थायलंडचे नवे पंतप्रधान बनले आहेत. भारतीय सौर ऊर्जा महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आकाश त्रिपाठी यांची भारतीय सौर ऊर्जा महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भारताची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर कोण बनले आहे? दीपिका पादुकोण बनले आहे भारताची पहिली महिला, सॉरी, भारताची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर. महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? अजित पवार हे महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे नवे अध्यक्ष बनले आहेत. नॅशनल कॅडेट कॉर्प्स NCCचे नवे महासंचालक कोण बनले आहेत? वीरेंद्र वत्स हे नॅशनल कॅडेट कॉर्प्स NCCचे नवे महासंचालक बनले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँक RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? गिरीश चंद्र मुर्मू यांची RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती ही करण्यात आली आहे. भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक कोण बनले आहेत? खालिद जमील हे भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर रोहित पवार यांची महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती ही करण्यात आली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, Associated Chambers of Commerce and Industries of India, ज्याला आपण असोचेम म्हणतो बघा, तर याचे अध्यक्ष कोण बनल्यात? निर्मल मुंडा बनल्यात, निर्मल मुंडा.
राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? प्रशांत कुमार सिंग यांची राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ॲपलचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सबीह खान यांची ॲपलचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEOपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दक्षिण आफ्रिकेत पोलीस मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर फिरोज कॅचालिया, जे भारतीय वंशाचे आहेत, तर यांची दक्षिण आफ्रिकेत पोलीस मंत्री म्हणून नियुक्तीही करण्यात आली आहे. एक प्रश्न तुमच्यासाठी, अमेरिकेतील जे काही न्यूयॉर्क शहर आहे बघा, न्यूयॉर्क शहर, तर या न्यूयॉर्क शहराचे महापौर कोण बनलेत? महापौर. प्रश्न IMP आहे, उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. Pension Fund Regulatory and Development Authority PFRDAचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर श्री शिवसुब्रमण्यम रामन यांची Pension Fund Regulatory and Development ऑथॉरिटीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सुकन्या सोनोवाल यांची कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून नियुक्ती ही करण्यात आली आहे. राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्यामध्ये 4 खासदार आहेत बघा, उज्ज्वल निकम, हर्षवर्धन शृंगला, सी सदानंद मास्टर, मीनाक्षी जैन. तर या 4 जणांची बघा राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नियुक्तीही करण्यात आली आहे. पुढचं आहे, तिसऱ्या प्रो गोविंदा लीगचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर क्रिस गेल यांची तिसऱ्या प्रो गोविंदा लीगचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्तीही करण्यात आली होती. शेवटचा प्रश्न आहे, इंडियन गोल्फ प्रीमियर लीगच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर युवराज सिंग यांची इंडियन गोल्फ प्रीमियर लीगच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्तीही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाच्या 60 ज्या काही लेटेस्ट नियुक्ती आहेत बघा, ज्या आपण या ठिकाणी कव्हर केल्या, ज्या येणाऱ्या भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. याचा PDF हवा असेल तर खाली कमेंट करून सांगायचं आहे की PDF हवा आहे, त्याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल. पुन्हा एकदा सांगतो, महत्त्वाचा व्हिडिओ बघा जो जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. कोणत्याही भरतीसाठी उपयुक्त अशा आपण नियुक्त्या या ठिकाणी कव्हर केल्या, ज्या 1 किंवा 2 मार्कासाठी परीक्षेमध्ये विचारल्या जातात आणि यापैकीच विचारल्या जातील याची 100% गॅरंटी. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.